हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. सकाळची वेळ आहे आणि इथं माझी तयारी चालू आहे. स्वयंपाक वगैरे सगळा झाला, भांडे वगैरे सगळे घासून झालेले, सगळं नीटनाटकं किचन वगैरे ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता माझी तयारी चाललेली आहे जायची. तर आता मी तुम्हाला सकाळचं रूटीन दाखवते माझं. हे फक्त माझं एका दिवसाचा आहे असं पण म्हणू शकता किंवा इथून पुढे स्टार्ट होईल असं पण म्हणू शकता. तर मी घेतलेली आहे पाणी गरम करून आणि थोडंसं मला खोकला लागत होता, त्याच्यामुळं थोडंसं पाणी गरम केलं आणि त्याच्यामुळे ना पाणी गरम केलेलं, पाणी गरम पिलं ना आपण तर खोकला थोडासा बरा राहतो, घशाला थोडासा फरक पडतो. तर माझ्या मिस्टरांनी ना ग्रीन टी आणलेली आहे आणि मग म्हटलं की ती ग्रीन टी आपण प्यावं, कारण सकाळ सकाळ मी तशीच जाते ना, चहा ना काय, चहा जर पिऊन गेले ना तर मला जळजळ दिवसभर होते, त्याच्यामुळं मग म्हटलं मी तसंच जाते. पण आता त्यांनी ग्रीन टी आणली तर मी म्हटलं की ग्रीन टी प्यावा, आता चालू करावं ग्रीन टी प्यायला. तर
कारण सकाळचा व्यायाम होत नाही, सकाळची कामं असल्यामुळे सकाळचा व्यायाम होत नाही, पटपट कामच आवरण्यात जातो आणि त्याच्यामुळे मग व्यायामाला वेळ नाही भेटत. तर म्हटलं की आणि पोट पण दिसते, त्याच्यामुळं मग म्हटलं की ग्रीन टीने थोडाफार फरक पडेल. तर आता मी टिफिन माझा भरते. काल जो पुलाव केला होता तोच मी गरम करून घेतलेला आहे आणि तोच मी घेऊन जाणार आहे. तर आता थोडंसं ग्रीन टी वगैरे पिते आणि त्यानंतर मग मी जाणार आहे जॉबला.
चला आता मी आज थोडा उशीर झाला आम्ही कौशिकाला.
तर चला आता मी चाललेली आहे जॉबवरती. सकाळ सकाळ थोडासा उशीर झाला आहे, रोजच्यापेक्षा थोडासा उशीर झालेला आहे. तर चला आता मी निघते. तर त्यानंतर संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर
आता आलोय आम्ही दुकानामध्ये, वेदांतला घ्यायचे आहेत कपडे. त्याचं काय आहे वेदांत, डान्स आहे, त्यासाठी कपडे घ्यायला आलोय आम्ही. स्कूलमधून डायरेक्ट आलो होतो.
माहिती नाही. तुझं भेटेल का नाही? मी पण येऊ.
फिटिंग हल्का हल्का करना है?
हाँ?
फिटिंग.
फिटिंग थोड़ा सा आप देखो, उस हिसाब से पहन के देखो फिर.
तर वेदांचं 26 जानेवारी निमित्त शाळेमध्ये थोडासा परफॉर्मन्स आहे, तर त्यासाठी त्याला कपडे वगैरे आणायला सांगितलेले, लुंगी आणि ब्लॅक टी शर्ट असं.
लंबाई में करना है.
तर ते घेतलेलं आहे, पण शर्ट थोडासा मोठा भेटला, त्याच्यामुळे तिथंच अल्टर करायला टाकलेला आहे आणि त्यासाठी माप वगैरे घेतो आहे.
तेवढ्या शर्टापर्यंत का खाली येतो थोडं? थोडं खाली.
कितना कम हो जाएगा सर? कितना?
इतने तक करो, इतने.
25?
हाँ.
ठीक है, बस.
हाँ.
तर कपडे घेतल्यानंतर मग मी मार्केटमध्ये घेतले आणि मार्केटमधून येताना मी मच्छी आणली. तर ही मच्छी एकदमच कमी पैशामध्ये मिळते आणि खरंच खूप ते तळून मला खूप आवडते मच्छी, त्यासाठी मी आणले. आज तर व्हेजच करायचं होतं, माझे मिस्टर म्हणले व्हेज बनवा आज काहीतरी, तर म्हणले ना थोडीशी मच्छी आणूया तळण्यासाठी, कारण ही मच्छी खूप दिवस झालं आणलेली नाही, त्याच्यामुळे मग ही मच्छी आणली. याला म्हणतात मांदेली. तर ती आता धुतलेली आहे, अक्काने साफ करून दिली आणि मी धुतली, हळद मीठ लावते आता त्याला आणि छानपैकी थोड्या वेळेसाठी ठेवणार आणि त्यानंतर थोडंसं तळणार आणि बाकीच्याचं थोडंसं कालवण करणार. तर आजची रेसिपी तुम्हाला मी कोळंबी ह्याचं मांदेलीचं कालवण कसं करतात हे दाखवणार आहे. तर आता चला इथं मी भाकरी वगैरे झालेत, भात वगैरे झालेला आहे. तर भाकरीच्या तव्यामध्ये मी मच्छी तळणार आहे छानपैकी. तर समीक्षाला आधी फिक्क्या मच्छ्या तळून घेऊया आणि त्यानंतर मग बाकीचं. तर कालवणाची रेसिपी तुम्हाला दाखवते कशी मी कालवण बनवते मांदेलीचं.
तुला काय आणि सांगितलं नंतर.
तर मांदेलीला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये छानपैकी मुरेल आणि मस्त टेस्ट लागते हळद मीठ टाकल्यानंतर. तर कढईमध्ये मी ना थोडंसं कोकम टाकलेलं आहे आणि ते तेलात टाकून घ्यायचं, म्हणजे आधी थोडंसं धुवून घेतल्यानंतर तेलात टाकलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये थोडासा कांदा कापून तो बारीक करून टाकलेला आहे. तर आपल्याला याच्यामध्ये ना दुसऱ्या म्हणजे भाज्यांना, दुसऱ्या कालवणांना, मच्छीच्या कालवणाला, चिकन मटनच्या कालवणाला जसं आपण मसाला भाजून घेतो तसं घ्यायची गरज नाही अजिबात. इथं आपला कच्चा मसाला घेतला तरी चालतो.
तर त्यानंतर फिक्की मच्छी तळून झाल्यानंतर इथं मी आपली मसाल्याची थोडीशी मच्छी तळून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्या इथं बाजूलाच कालवण पण चालू आहे. तर कच्चा मसाला म्हणजे तर मी सगळं कच्चं घेतलेलं आहे. इथं खोबरं, कांदासुद्धा भाजलेला नाही, कच्चं खोबरं घेतलं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर, त्यामध्ये थोड्याशा मिरच्या मी भाजलेल्या आहेत आणि त्याचा मसाला करून घेतलेला आहे कोथिंबीर वगैरे टाकून. त्यानंतर इथं कांदा, कोकम, तेलामध्ये कोकम, त्यानंतर कांदा, त्यानंतर त्याच्यात थोडंसं म्हणजे एक टोमॅटो एक कांदा असं करून घेतले. हळद मीठ टाकलेलं आहे, थोडंसं मीठ जे आहे ते टोमॅटो जास्त छान शिजण्यासाठी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर हा मसाला आपला जो बनवून घेतलेला आहे तो कच्चं वाटण जे आहे ते ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं छानपैकी आणि तेल येईपर्यंत छान शिजवून घ्यायचं. तुम्हाला तर माहिती आहे तेल आल्याशिवाय मग ते पुढचं प्रोसेस होतच नाही, कारण छान आपल्या कालवणाला तर्री जे आहे ते त्याच्यामुळे सुटतं. तर इथं मी अक्काचं पण कालवण मला करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हा मसाला एकत्रच मी करून घेतला आणि जेव्हा त्याला तेल वगैरे सुटलं तेव्हा मग मसाला वरनं टाकणार होते मी आणि अक्काचं मी आधीच बाजूला काढून घेतलं. तर त्यानंतर इथं छानपैकी पाणी वगैरे टाकायचं आणि छान उकळी येऊ द्यायचं. गरमच पाणी केलं होतं मी, उकळी येऊ द्यायची आणि ह्या उकळीमध्ये आपल्याला हे मच्छी सोडून द्यायची आहे. तर मच्छी एकदम कमी पैशामध्ये भेटते, खूप कमीमध्ये, 50 रुपयाची मला तेवढी मच्छी, 50 रुपयाचा वाटा असतो हा. आणि ह्याचं कालवण पण छान लागतं आणि टेस्ट पण तळलेली छान लागते, म्हणून मला हीच आवडते, एकदम स्वस्तात मस्त. तर कधी थोडेसे पैसे असेल तर मग आपण हे करू शकतो असं. तर वरनं ह्याला कोथिंबीर मी टाकलेली आहे. तर अक्काचं पण कालवण इकडं बाजूला होत आहे आणि आमचं पण. तर आता छान उकळू द्यायचे आणि पटकन होते, उकळून पण पटकन होते आणि एकदम एक 5-10 मिनटात रस्सा तयार होतो. तर आपलं कालवण इथं रेडी आहे, तुम्ही बघू शकताय. थोडा वेळ मी झाकून ठेवते आणि झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.